नमस्कार, मी वास्तुतज्ञ ज्योतिर्विद Anand Pimpalkar. देवाला फुलं आपण अर्पण करताना लक्षात ठेवलं पाहिजेत काही गोष्टी. तुमची जी घरामध्ये देवतेची एक मूर्ती आहे तिला आपण एखादं फुल वाहतो, पण मला असं वाटतं की त्याला पाच किंवा सात फुलं अर्पण करायला हवीत. म्हणजे मला वाटत नाही, धर्मशास्त्र सांगतं. जीवनामध्ये सदैव सुखसमृद्धी धनसंपत्तीची भरभराट व्हावी यासाठी आपण देवांची पूजा करणं गरजेचं आहे. देवाला ताजी फुलं अर्पण केल्यानं देव प्रसन्न होतात आणि आपल्याला देखील देवांचा आशीर्वाद मिळतो. देवाला चुकूनही सुकलेली किंवा शिळी फुलं अर्पण करू नका. देवाला फुलं अर्पण करत असताना कधीही उजव्या हातानेच अर्पण करावी. देवाला फुलं अर्पण करताना नेहमी अंगठा, अनामिका आणि मधलं बोट असा वापर करावा. अंगठा, अनामिका आणि मधलं बोट अशा पद्धतीने बोटांचा वापर करावा. देवतांसाठी आणलेल्या फुलांचा वास घेऊ नये. देवतांसाठी आणलेली फुले ही जमिनीवर न ठेवता ताटामध्ये ठेवा किंवा कशात तरी ठेवा, काही नाही तर फडक्यावर ठेवा. कोणत्याही तुळसीप्रिय असणाऱ्या मूर्तीला तुळसी अर्पण करताना मंजिरी सकट अर्पण करू नका. बरीच मंडळी फुलांना सेंट मारतात, फुलांना अत्तर किंवा कलर मारतात, ते सर्वतः चुकीचं आहे. ह्या देवतांना ह्या सर्व फुलं अर्पण केल्यानंतर देवतांचं रूपडं हे अत्यंत खुलून दिसतं. तुम्ही बघा, रोजची पूजा तुम्ही करा आणि तुम्ही कधीतरी फुलं अर्पण जी करता त्यानंतर त्या देवतांचं दिसणारं तेज किंवा त्याची जो ऑरा आहे तो खूप सुंदर वाटतो. हल्ली बऱ्याच फुलांना सुगंध नाही, ती फक्त दिसायला सुंदर आहेत. पण जर तुम्ही सुगंधी फुलं देवांना वाहिली, जसं की सोनचाफा आहे, गुलाब आहे, तर ह्या फुलांच्या सुगंधाने त्या देवतांच्या भोवती एक प्रकारचा सुगंधित ऑरा आणि त्या तुमच्या देवघराजवळ वातावरण एकदम सुगंधित होतं. असं म्हणतात की नैसर्गिक सुगंध ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी शुद्ध आत्मे एकत्र होतात. अगदी बरोबर. जसं की तुम्ही एखाद्या दारूच्या गुत्त्यापाशी बघाल की सगळे दारू पिणारेच एकत्र होतात, म्हणजे तशा प्रकारच्या प्रवृत्तीचे आत्मे देखील त्या ठिकाणी एकत्र होतात. तसं जर तुमच्याकडे सुगंध असेल, नामस्मरण असेल, देवता असेल, पूजन असेल, जिथं फुलं देवतांना सजवलेली आहेत त्या ठिकाणी तशा पद्धतीचं आवडणारे आत्मे अट्रॅक्ट होतात. आणि ज्यावेळेस तुम्ही अशा पद्धतीने प्रार्थना पूजा करतात तेव्हा त्यातला कुठला तरी आत्मा, एंजिल म्हणू आपण त्याला, तो तुमच्यावरती कृपा करतो आणि तुमचं काम करून टाकतो. तर अशा पद्धतीने देवतांना फुलं अर्पण केल्याने आपल्या मनाला आनंद कसा होतो याबद्दल मी तुम्हाला माहिती सांगितली. तुमचा या बाबतीतला काय अनुभव आहे ते मला जरूर कळवा आणि हा कार्यक्रम आवडला असेल तर अर्थात शेअर करा. पुन्हा भेटूयात पुढच्या भागात, तोपर्यंत तुमच्या Anand Pimpalkarचा तुम्हाला ओम साईराम.